परतला. पूजा मला सांगत होती हे परत, पण मला माहीतच नाही ते कसं करायचं ते. आता मी करून टाकलंय. फ्रेश विश होऊन आता नाश्ता विष्टा हिचं झालाय.
कोणाचा?
भाव्याचा.
आंघोळ वगैरे झाली, नाश्ता झाला.
काय बेटा, काय करू?
तिला ते आवडतं.
पाणी. मिरची मिरची आहे का त्यात?
हो.
मग काढून खाईल ना ती.
एवढी हुशार आहे. Good morning guys, welcome to new vlog.
खोबऱ्याची चटणी बनवते पूजा आपण सोबत खाण्यासाठी. म्हणजे दुसरे अजून बनतोय दुसरा सेट. जास्त ऊन नाही, मस्तपैकी क्लायमेट झालंय बाहेर पण. आपल्याला पण निघायचं बाहेर डीमार्टमध्ये. होप सो तेव्हा पाऊस नसेल, असेल तरी काय आपण मग ऑटोने जाऊ.
मांडी घाल. हे मांडी घाल, लवकर लवकर घाल मांडी.
मांडी घाल बेटा, जेवायला बसा.
घे.
<laughs> मगाशी तिने मांडी घातली आणि मी जस्ट मोमेंट शेअर करायसाठी तिला म्हटलं रिक्रिएट करते, तेव्हा नाही करत.
बस, ठीक आहे, बस.
Time for breakfast.
अय्या, विसरूनच गेले मी.
संध्याकाळची वेळ झाली फ्रेंड्स, होतं ते प्रॉपर 4:30. आपल्याला मॅच बघायची होती. जस्ट नोटिफिकेशन आलं वरती, तर जस्ट मी चेक केलं तर म्हणजे आपण हॉटस्टार वगैरे सबस्क्रिप्शन आहे, बट he match शोधतोय मी कुठे कुठे कुठे, तर मॅच कशावरती आहे? सोनी लिव्हवरती. म्हणजे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती अलग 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 मॅच आहे. एक असं प्लॅटफॉर्म डेडिकेटेड नाहीच आहे. मग आता सोनी लिव्हचं पण सबस्क्रिप्शन, म्हणून असं मन करतं कधी कधी ते जे स्टिक बोलतात ना कोणती तरी फायर स्टिक. बघा, 4:30ला मॅच होती आज. फायर स्टिक आहे ना कोणची, त्याच्यामध्ये सगळं आपल्याला सबस्क्रिप्शन भेटत. आपण त्याच्यासाठी प्लॅन करतोय, म्हणजे प्रत्येक ह्याचं वेगवेगळं सबस्क्रिप्शन घेत बसायचं असं तसं नको. बघू काहीतरी अल्टरनेट ऑप्शन शोधू, किंवा तुम्हाला जर माहिती आहे की असं काय करू शकतो. केबल नाही पाहिजे आहे, because वायफायवरतीच TV जेव्हापासून घेतल्या वायफायवरतीच चालतंय. तर बघू, तुम्हाला जर काय माहिती आहे की फायर स्टिकपेक्षा पण काय अल्टरनेट ऑप्शन आहे जो बजेटमध्ये आपण चॅनल्स बघू शकतो दुसरे पण, किंवा सर्फ होऊ शकतं हे ते ॲप्लिकेशन्स वगैरे, नेटफ्लिक्स किंवा दुसरं पण काय, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. जाणून घ्यायला नक्कीच आवडेल आणि आपण ते प्रिफर देखील करू. Because आता हे बघायला आता सोनी लिव्हचं खबर, ते ताजा खबर बघायला हॉटस्टारचं, आता मॅच चालू होती पाठी त्याचा हॉटस्टारचा घेतला आपण. तर म्हणजे प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहे. विदाऊट सबस्क्रिप्शन चालते का एकदा बघू. सबस्क्राईब नाव. एक ओव्हर झाली पण आणि एक विकेट पडला पण, ते बघायचं होतं. त्यांचं बघून घेऊ कितीला सबस्क्रिप्शन आहे. इयरली नको. बापरे, मंथली 399. तर नेटफ्लिक्सपेक्षा पण डेंजर झालंय. सोनी लिव्ह तर नेटफ्लिक्सपेक्षा पण महाग निघाला. साइन अप करून नवीन हे करायला बघतोय, तर ते पण होत नाहीये. थिंग वेंट रॉंग दाखवत आहे. नाही, मॅच बघायची आहे बट अनवॉन्टेड डिफिकल्टीज. झोप झाली आहे दुपारची सगळ्यांची आणि आता उठले, उठल्या उठल्या लादी वगैरे पुसायचं चालू केलंय. डीमार्टला जायचं होतं बट रिझन काय पूजा?
अरे माहिती आहे ना, धान्य वेगवेगळं होत, म्हणजे ते मिक्स होतं रे. मग ते हा मग काय सगळं हे नाही भेटत व्यवस्थित.
म्हणून मग जायचं तर कधी डीमार्टला?
दुपारी.
उद्या.
हा, तर उद्या संडे आहे, तर उद्याला आता गर्दी भेटेल.
सकाळीच जाऊया मग लवकर. 10-11 वाजता जाऊ.
बोललेला कोण खरं करतंय ते बघूया.
10-11ला जाऊ. हा भेटू, काय भेटू? हा पाहिजे. Okay. Yes friends, heartily sorry. 10 वाजताचा time fix करून पण आपला व्लॉग तोपर्यंत येत नाही, उशिराच होतो. इकडे इकडे आपण फ्रेंडसोबत बोलूया. व्लॉग अपलोडिंगला लावला तर प्रोसेसिंग व्हायला, परत चेक होण्यासाठी रेस्ट्रिक्शन्स वगैरे थोडा वेळ जातो. आपलं ड्युरेशन पण तेवढा आहेच व्लॉगचा, प्लस 20 प्लस. थोडंसं ते इम्प्रूव्ह करण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं आपण जवळ येऊ, लवकरात लवकर होईल तर दुपारी 12च्या अगोदरच व्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करू. आत्ता पुन्हा कोणत्या टाईमचं मी कन्फर्म सांगणं आणि ते परत नाही झालं तर ते परत ते सगळं हसल नको. तर it's better की 12च्या अगोदर मी तुम्हाला सांगून ठेवतो की व्लॉग अपलोड होतीलच. जे काही ते रात्रीच एडिट्स वगैरे करून सकाळपर्यंत व्लॉग शेअर झालेले असतील. हळूहळू will try to make a fix time की त्या टाईमपर्यंत व्लॉग अपलोडच झालेला असेल. ओके, because त्यात असे स्टॅट्स पण असतात काही की समजतं आपले व्ह्युअर्स किती वाजता जास्त करून ॲक्टिव्ह असतात वगैरे, हे ते सगळ्या गोष्टींना लक्षात ठेवून मग एक टाइम फिक्स करू आपण. ओके, राहिली गोष्ट आत्तासाठी तर आता घरी आता कोण मम्मी मम्मा काय बनवणार आहे बुबू? मम्मी चिकन बनवणार आहे. मम्माई काय असं आणायचं आहे?
हा.
तो पाऊस आला, पाऊस आला. जायचं भिजायला? भिजायला जायचं? चल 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 लवकर. आणि येस, आपल्याला जस्ट कमेंट पण आली आजच्या व्लॉगवरती, व्लॉग उशीर अपलोड झाला. I don't know really restrictions, म्हणजे चेक होण्यासाठी खूप ॲक्च्युली वेळ लागतो. जे की कालच्या ह्याच्यामध्ये काही सॉन्ग पण नव्हतं जे बॅकग्राऊंडला प्ले होत होतं, नाहीतर काही गाणं वगैरे असेल तर चेक जास्त होत असेल तर ठीक आहे. काय बोलले?
वरती पत्र्यावर काय पडलं.
काय पडलं? अरे बापरे, पेपर, एक गायछापची पोळी आणि एक लिंबू, गोळ्याचं पॅकेट. आता don't misunderstood friends की मी हे कचरा डायरेक्ट मी पण खालीच फेकतोय. खालती ॲक्च्युली झाडू बिडू मारला जातो तर दर सकाळी, आणि तिथं कचऱ्याचा डब्बा देखील उभा असतो सकाळच्या टायमाला, तर ते होऊन जातं क्लीन. पण इथे जर ठेवलं तर मग इथेच कचरा जमा होत राहील आणि इथे मच्छर वगैरे लागतील. समजत नाही की why do some of them wants to only criticize किंवा नको ते फॉल्ट्स पण का काढायचे असतात? Let it be, everyone is welcome. Tu fresh होते बाहेर जायला? अच्छा, हातपाय धुवून घेतले भिजायला. पण पावसात भिजायला जायला हातपाय धुवायची काय गरज आहे? ठीक आहे, अंडा राईस. अरे वा. दुपारचं जेवण देखील नाही झालं फ्रेंड्स, व्लॉगच एडिट करत होतो. हे दुपारचं लंच होतं फ्रेंड्स, अंडा राईस. पण आता
तो आमचा नाश्ता झाला संध्याकाळचा.
This is one of my favourite chanachur. एकदम भारी स्नॅक लागतोय. बस अजून थोडंसं स्पायसी असलं पाहिजे होतं. आणि हे चनाचोर आहे ना, आपण दादरला कधी गेलो छत्रपती शिवाजी महाराज पार्कला, तर तिथे हे ह्याच्या पुड्या भेटतात 10-10, 20-20ला, आणि ते इतकं भारी बनवतात ना, काय काय कांदा, टोमॅटो, स्पाइस वगैरे टाकून. जाऊ आपण तिथे पण लवकरच.
जाऊच आपण, सगळीकडेच जाणार आहे.
दे. अंडा राईसचा छोटासा घास कोण खाणार बेटा? एक फक्त, एक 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 छोटा एक. अंडा नाही आवडत तिला जास्त. काय बोला?
देते बाळ, देते मला.
पूर्ण पॅकेटच घेऊन बसले, म्हणजे शेअर नाही करायला भेटणार. Thank you.
आज एक मला
<laughs> Thank you बेटे, thank you, thank you बेटे.
मला दे ना. अयो.
<laughs>
अरे वा, मला डॅडाला.
काय कुठे कुठे शेव? माझ्याकडे नाही बेटा, पूजाने घेतली, पूजाने गेली, संपली, संपलं. हे काय पॅकेटच पाहिजे. शोधते बरोबर ती. आहे तिकडे.
घेतली होती कोणी घेतली होती?
चटका लागला बेटा.
पकडायचे कष्ट घे ना.
तिला काय बेटा? नको, तू बस, तू बस.
मग ही काय इथे मम्मा फोटोच आहे रे. हो, गरम लागला, गरम लागलं, दाखव, आकर आकर.
बाय बाय. आपण चाललोय फ्रेंड्स चिकन आणण्यासाठी. थांब थांब, असं फेक, असं फेक, असं. हा, वॉलेट विसरून गेलो होतो फ्रेंड्स घरी.
ऑर्डर केले फ्रेंड्स, थोड्या वेळात होईल ते रेडी. 1च किलो, जास्त नाही, because कमी खाणार आहेत. जस्ट चिकन घेऊन झालं फ्रेंड आपला आणि जस्ट आपल्याला ताई दादा भेटले तो. Aarti, sorry, nice to meet you. Same bro.
Shankar. Shankar.
Nice to meet you.
सीटचं cover लावायला आलेले का?
अच्छा, मला पण बसवायचं आहे. आपल्याला सीटचा कवर थोडासा डॅमेज झाला त्यांच्याकडूनच ना साईडला वगैरे. घरी पोचतच होतो तितक्यात पूजाचा फोन आला की तिला पाहिजे कोथिंबीर थोडीशी. तर कोथिंबीर आहे ना 10ची. समोरूनच आपण कोथिंबीर घेतली आणि त्याला समोरच मेडिकल लागतं. तर जाता जाताच त्याच्यावरती नजर पडली की अशी काही गोष्ट आहे ज्याच्यासोबत भाव्या थोडीशी खेळेल. कितना 20 ना होता?
और वो कितने का था?
Thank you.
50 का एक.
कोणाची चप्पल आहे उज्ज्वल?
बाव्या.
बघूया बा.
बॉल. चप्पल घरात कोण घेऊन येतं का? सगळं विस्कटणार.
हा, तो पझल बॉल आहे. ते बॉल नाही, त्याला परत असं जॉईन करायचं. नको त्या गोळ्या, त्या गोळ्या नको.
कितीशी खाणार आहे तेवढं बघतो.
बघ, ट्राय कर. जेम्स सारखं आहे की काय डुप्लिकेट आहे? डुप्लिकेट आहे. आता हे माझ्याकडूनच हा पझल सॉल्व्ह नाही होते. हे तू कसं सॉल्व्ह करणार बेटा? हे घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स तुम्ही पण घ्या, जेम्स घ्या फ्रेंड्स. ठीक आहे, फ्रेंड्स दे बेटा. तू खा ना, फ्रेंड्स ना दे ना. ठीक आहे, जॉईन करा. हे कसं, हे पझल कसं सॉल्व्ह करणार? कोण सॉल्व्ह करणार ते? शेवटी फ्रेंड्स आपण काय सोनी लिव्हचं सबस्क्रिप्शन घेतला नाही. मॅच ॲक्च्युअलमध्ये मला बघायची होती आजची, बट 399 ते पण सबस्क्रिप्शनसाठी. पूजा, तू मागवलंय? काय झालंय, काय झालंय, काय झालंय? खुशी कसली झाली? सामेचा आता नाही, मला तर दुसरं एक गाणं ऐकायचंय. सुनिया सुनियावाला गाणं जरा मी काहीतरी विचार केलाय. ते गाणं आणि दुसरं गाणं जो कोलॅब. सुनिया राता ते राता ते विच तू सुनिया सुनिया राता ते राता ते विच तू मैं तेनू तू मैनू भुल्ले ना कदे, मैं ना भुल्ला तेनू. चिकनची प्रोसिजर चालू झाली फ्रेंड्स आतमध्ये. त्याच्यामध्ये आता कांदा परतून घेतलाय, कांदा कापून पण घेतलाय, खोबरं भाजून घेतलंय आणि हे दुसरं काही वाटप वगैरे काढलंय.
मग असे चिकन आणायला गेलो, पण मी चिकन मसाला आणायलाच विसरलो, त्यामुळे आता परत खाली चाललो आपण दुकानात. पॅकेट घेऊन झालंय,
हिरव्या मिरच्यांचं आहे का काय? तिखट आहे.
थोडंच आहे पण टेस्टी लागतंय.
मी नाही कुकर मध्ये शिजवत.
चहाच्या भांड्यात शिजवते.
हो.
जास्त बोल नका माझ्या पुढं.
बोलणार.
काय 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 लोकांना समजत नसतं काय बोलावं काय नाही, बट जर त्यांच्यासोबत एक समजून घेणारा व्यक्ती असेल की ते बोलते फक्त तोंडाने, मनात काय नाही, तर मग गोष्टी सुरळीत राहतात. आणि हे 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 अधूनमधून शेअर करतो ना फ्रेंड्स, हे भांडण चाललंय म्हणजे भांडत नाही तर आर्ग्युमेंट आहे वगैरे. It is just की जर कुणीही कपल हे बघत असेल व्हिडिओ बिफोर मॅरेज, तर ते जे पिक्चर्समध्ये दुसऱ्या दुसऱ्या काही व्हिडिओजमध्ये असं लव्ह सॉन्गमध्ये कसं एक्सपेक्टेशन वाढतात की इतकं छान छान होतं रिलेशन नंतर, तर त्यांना जस्ट थोडीशी तरी आयडिया यावं की असे असे आर्ग्युमेंट्स देखील होतात ह्या ह्या पर्टिक्युलर सिच्युएशनला.
Thank you, thank you. तुला पण हवंय? जा आजीकडे दिले ते, आजी भरवते तुला, जा.
मग ह्या टायमाला जर भांडणं झाले तर सावरून कोणी घेतलं पाहिजे, समजून कोणी घेतलं पाहिजे, त्या गोष्टी व्यवस्थित ठेवायला, ते नातं व्यवस्थित ठेवायला.
आजीला दिले बघ, आजी भरवेल तुला, जा. तिखट लागतंय ना बस,
ओके, पण जर ह्याच्यातून कुणी करप्ट आणि नॅरो माइंडेड व्यक्ती जर कोणी ह्याच्यातून असं शोधून काढत असतील की तर भांडणं दाखवतात ते हे ते, तर it's good for them.
कारण का मी हिरवी मिरची टाकली ना.
But आपण here there is no hate, even she doesn't have any hate towards anyone, let it be. ज्यांना जे करायचं ते करू द्या. We are busy in our own life and whatever moments जे आपण स्पेंड करतोय, जे शेअर करण्यासारखे आहेत, we are sharing it to you through vlogs. You are getting entertain. काही बघण्यासारखं आहे, काही एंटरटेन होण्यासारखं आहे, काही थोडंफार नावं ठेवण्यासारखं देखील आहे. फ्रेंड्स, बुगडी बघा, आता मी आता आता रील काढायला बसतोय, तर बुगडीला पण ते रीलमध्ये यायचं आहे. नको बेटा, तुला पण यायचं रीलमध्ये. कशाला कशा तू काय करणार आहे? बनवून एकटंच चालले तिथे. हा,
सूप पिते.
हे आळणी आहे की मसाला वाला आहे?
आणि पण नाही, मसालावाला पण नाही, सूप आहे तो.
कोणतरी आलं बघ, लगेच तारीफ ऐकून लगेच कोणतरी आलं. द्या. कसं आहे? जाऊ दे, तिला नाही आवडलं ते मी पिऊन टाकतो ते. Dinner is ready friends, आणि कालवण थोडंसं घट्ट झालं आणि मस्त मस्त स्पायसी पण झाले.
पाणी जास्त होईल म्हटलं.
अरे काय मस्ती तुला इथे बघतो, तुला जेवायचं नाही? आताच झाडू मारला ना मम्माने. चिकनचं कालवण, कांदा आणि भाकर आणि भात खाणारा तो व्यक्ती. <laughs>
अरे पण काय करू, ते जमत नाही मला असं.
भाकरी तूच बनवल्या?
द्या मावशी.
द्या मावशी वाटलंस. टेस्टी बनलंय.
हर्ष आणि भाव्या दोघं पण अंथरून घालतात आहे. भाव्याचं अंथरून घालणं बघा.
बघू सरकते तू मधून.
ए हर्ष थांब तू, थांब तू, ती घालते ना, घाल बेटा.
साईड बघू लवकर. दे इथे. अरे नाही काय, दे इकडे लवकर. लेट होतं मला, बोलू नका बोला तुला ओरडू.
मी दोघांना पण ओरडणार, मी कधीच सांगितले.
दे. बस तासाची वाट बघ. हा तुला फोन पकडून सोनी वरती काय बघण्यासारखं आहे? काही एपिसोड तुला बघायचं किंवा काय? मला ते कारण की फक्त मॅच बघण्यासाठी 399 रुपीज पे करायला कसं तरी वाटतंय. दुसरं काहीच नाही बघण्यासारखं.
आणि हर्ष पण पटकन बघून तिला उत्तर देत नाही ना.
अरे बापरे, अरे बापरे, एवढी मोठी. हे नको घाबरू, हे भूत आला, हे भूत आला. पूजा घाबर पूजा.
मला नाही घाबरायचं.
तर आंघोळ वगैरे करून घेतो फ्रेंड्स, कचरा फेकून येईल थोड्या वेळामध्ये. असा होता आजचा काही दिवस फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की पूजाने इन शॉर्टमध्ये आपण दाखवलं बनवायची रेसिपी टाईपमध्ये. ते अगोदर काय काय एकदम प्रिव्हियस ब्लॉगमध्ये शेअर केले ते चिकन कसं बनवते ते. आणि तो जो पझल आपल्याला सॉल्व्ह करायचा होता तो नाही झाला. ते परत गोल ते तसं बसतच नाही. ते झालंच पझलवाला, तर ते नंतर बघू. तू पण नाही करू शकणार ना तो बॉल भागाचा फोडलायस तू ते जेम्सवाला.
नाही हो, तो पझल सॉल्व.
इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळे नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, good night, have a great day ahead.
Bye bye. आणि ना भरून ठेवायचे आहेत हा.
Tata bye.
काय?
आजचे सॉन्ग ऑफ the day
मला येतं का रे?
तर ट्राय करा. नाही आज बोलावं लागेल, तुझ्यावरती भेंडी आली.
नाही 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 नाही, काय नाही, भेंडी भेंडी.
बरं मी एक लाईन बोलतो, पुढची तुला आली तो बोल. सच कह रहा है दीवाना,
दिल ना लगाना काहीतरी असंच आहे.
दिल ना किसी से लगाना.